गेल्या दशकभरापासून दुरुस्तीकरणापासून वंचित असलेल्या अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गावरती आपण आलेलो आहे. जर का आपण विचार केला तर अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाच्या चौपदरीकरणाचे आदेश निघालेले, पण तरी मात्र ह्या रस्त्याची आजची परिस्थिती इतकी ढसाळ आहे की याच्यावरती प्रवास करणारा प्रत्येक माणूस आपल्या मानेचा पाठीचा मणका एक करून प्रवास करतो. हाच विषय घेऊन अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाचं दुरुस्तीकरण व्हावं यासाठी शिरपूर फर्स्टने एक मोहीम हातात घेतली होती. या शिरपूर तालुक्यामध्ये जनसंवाद यात्रा काढली, ज्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक घरात जाऊन लोकांची सही घेतली की हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे. ग्रामपंचायतीचे ठराव घेतले आणि ही जनसंवाद यात्रा या तालुक्यामध्ये राबवली. त्यानंतर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपण शिरपूरमध्ये रस्ता रोको केला. सावेरमध्ये खड्ड्यांची आरती करून लक्ष सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं. इतकं सगळं केल्यानंतर प्रशासन जागा होत नव्हतं. तर त्यानंतर आपण शिरपूर फर्स्टमधून शंभर पत्र हे पंतप्रधान नरेंद्र मोदी, एन एच I आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांना पाठवले. या मोहिमेच्या माध्यमातून गुढीपाडव्याला शुभेच्छाचे फलक लावून आपण सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं आणि आज या शिरपूर फर्स्टच्या संघर्षाला खऱ्या अर्थाने यश मिळाला. आज जर का आपण बघितलं तर शिरपूर तालुक्याचे सावेर पासून बोरखेडा, सावेर बोरखेडाच्या मध्ये आज रस्त्याच्या दुरुस्तीकरणाला सुरुवात झालेली आहे आणि येत्या तेरा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये हे दुरुस्तीकरण तालुक्यामध्ये होईल अशी ग्वाही मा-, जे संबंधित कंत्राटदार आणि कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी दिलेली आहे. तर खऱ्या अर्थाने आज शिरपूर फर्स्टच्या संघर्षाला यश मिळालं आणि आपल्या जीवाला धोका असलेल्या, आपल्या सुरक्षेचा प्रश्न असलेल्या आपल्या सुरक्षेच्या प्रश्नाला आज शिरपूर फर्स्टने मार्गी लावलं आणि आपण बघू शकतो की कशा पद्धतीने आता दुरुस्तीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. याच्यासाठी माननीय प्रशासनाचे, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, नितीनजी गडकरी आणि संबंधित प्रत्येक विभागाचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो.